वंदे मातरम. मी रुपेश माने, पुणे विभागीय सचिव. आज पुणे प्रादेशिक कार्यकारिणीची बैठक सांगली येथे संपन्न झाली. याच्यामध्ये जे मुद्दे आले ते जनसंघाच्या हिताचे, कष्टकऱ्यांच्या हिताचे. दिवसापूर्वी एक व्हिडिओ पाहण्यात आला की सदावर्ते पॅनलच्या मार्फत जे काय आम्ही उमेदवार निवडून दिले आणि जे सध्याची परिस्थिती आहे, सांगताना असं सांगण्यात आलं की आम्ही कर्मचाऱ्यांच्या हितासाठी बाहेर पडलेलो आहोत, आम्ही बँकेच्या हितासाठी बाहेर पडलेलो आहोत आणि आम्ही बंद केलेलं आहे आणि आम्ही काहीतरी चांगलं करणार आहोत. पण याच्यातून ज्यावेळेस व्हिडिओ पाहिला की एकच दिसलं होतं की जे पुढं जे काही संचालक बसले तर त्या संचालकांची त्या कॅमेऱ्याला पुढं बसणाऱ्या व्यक्तीच्या नजरेला नजर देण्याची हिंमत नव्हती. जे काही उभे होते त्यांचे चेहरे इतके बारीक झालेले होते की असं जाणवत नव्हतं की त्यांनी काहीतरी बंड केले. ते पाहिल्यानंतर आमच्या मनामध्ये शंका निर्माण झाली की त्यांना कोणी वेठीस ठेवलेलं आहे का, त्यातून सुद्धा जर कोणी काही बोलत असेल तर त्यांचा त्याच्यामध्ये काही स्वार्थ आहे का, हे प्रामुख्याने आम्हाला तिथे जाणवतंय. कारण हे एवढं असताना या संचालकांनी दिनांक 24/11/2023 रोजी माननीय अध्यक्ष शेखरजी चन्ने साहेब यांना पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये ते असे सांगतात की तातडीची बैठक आयोजित करा, तातडीची बैठक आयोजित करा आणि त्याच्यामध्ये हे काही जे संचालक आहेत त्यांची नावं आहेत, त्यांच्यामध्ये त्यांच्या सह्या आहेत, मात्र हे माझे सर्व सहकारी आहेत. याच्यामध्ये मला असं जाणवतं की या सह्या सर्वच्या सर्व त्यांच्या नाही आणि याच्यातून सुद्धा ते माझे चांगले सहकारी असल्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जो त्याच्यामध्ये मुद्दा घेतलेला आहे त्याच्यामध्ये पहिलाच मुद्दा असा आहे की त्यांनी असं सांगतात की जे रिटायर झालेले जे दोन बँकेचे कर्मचारी पदाधिकारी आहेत त्यांना घ्या. मग विरोधाभास असा होतो की ज्या लोकांनी आम्ही आमचं पॅनल निवडून दिल्यानंतर या लोकांनी फोन करून सांगितलं की ठेवी काढा, या लोकांची नावं आमची माणसं घेणार नाहीत याच्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. मग यांच्यामार्फत यांच्या सह्या डुप्लिकेट करून कोणी यांना परत घेण्याचा डाव रचत आहे का असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळं त्याच्यातून जर काय संचालकांवरती दबाव असेल तर संचालकांना एवढं सांगतो की त्या संचालकांच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे वारसदार आहेत आणि आमच्या जवळचे सद्गुरू वामनराव पै यांचे शिष्य आहेत. त्यामुळे ही माणसं अशी वागण्यातली नाही. जर त्यांना कोणी ब्लॅकमेल करत असेल तर त्यांना एवढंही सांगतो, आज तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्याच्या हाकेच्या अंतरावरती आम्ही आहोत. तुम्हाला कधीही वाटलं, भीती वाटली, तुम्हाला सांगावंसं वाटलं की आम्ही तुमचेच आहोत, आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे, तुम्ही एक आवाज देऊन बघा, 5व्या मिनिटाला तुमच्या दारात असू, तुम्हाला तिथून सुखरूप आणण्याची जबाबदारी आमची असेल.
त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि या अनुषंगाने जर कोण सांगत असेल की आमच्या वतीने दुसरंच कोणतरी बोलणार आहे, तर तुम्हाला त्यांची पूर्ण माहिती नाही की त्या इलेक्शनच्या अगोदर हीच व्यक्ती माझ्याकडे 5 लाख रुपयाची मागणी करत होती की मला तिकीट नाही दिलं काही हरकत नाही, परंतु माझा खर्च झालेला आहे, मी इतके दिवस कामावरती नाही, मला 5 लाख रुपये द्या, मी लोकांचं काम करतो. आम्ही यापूर्वीही असा शब्द वापर करतोय की जनसंघाच्या सर्वेसर्वा यांनी यापूर्वीही अशाच एका व्यक्तीला घरगुती कामासाठी पैसे दिले होते. त्याची अडचण होती, घरचं काम होतं म्हणून दिले होते. तो व्यक्तीही गायब, ते पैसेही गायब. त्यामुळं जनसंघ हा वैयक्तिक पैसे कुणाला देत नाही, ही संचालक आणि इतर सर्व कर्मचाऱ्यांना माहितीसाठी सांगतो. दुसरी गोष्ट अशी की दसऱ्याच्या अगोदर मला असं वाटलं की सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांनी चांगली सुरुवात करावी, म्हणून मी जे जे पूर्वीचे माझे सहकारी होते, जे बाहेर गेलेले आहेत, त्यांना सर्वांना फोन केला. सर्वांना सांगितलं की परत आपण एकोप्यानं काम करू. याकरता मी सर्वांना फोन करत होतो, हे सर्वांना माहिती आहे. काही येडेगबाळे असे निघाले की त्यांनी तेही व्हायरल करून टाकले, पण त्यांना हे कळालं नाही की अरे मी तुम्हाला एकत्र बोलवण्यासाठी फोन केलेला आहे, तुम्ही जे एवढ्या वयाचे झालेले आहात मात्र लहान मुलासारखे बोलतात, लहान मुलासारखे ते व्हायरल करतात, ते असं काही करू नका. त्याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं होतं की तुम्ही जे काही वाईट बोलताय ते वाईट बोलू नका, हे तरी कमीत कमी तुम्हाला समज असायला पाहिजे होती, तेही कळाली नाही. दुसरी गोष्ट अशी होती की मी एका माझ्या मित्राला फोन केला आणि त्याला सांगितलं की ते तुझा जो मित्र आहे जवळचा त्याला असं सांग की तू जो बाहेर बोलतोय ते करू नको, आपण परत एका एकत्र येऊन काम करू. तर माझा मित्र आणि जो बाहेर गेलेला आहे त्याचा मित्र या अनुषंगानं मध्यस्थीने मला काही दिवसांना फोन करून सांगितलं की तो पुढचा व्यक्ती म्हणतोय की मला 10 लाख रुपये द्या आणि तुम्ही मला कोणतंही पद देऊ नका, मी जनसंघाचं सर्व काम करतो. मला सांगण्याचं कारण एवढंच होतं की हे सर्व लोक म्हणतात आमच्याकडं व्हिडिओ क्लिप आहे, आमच्याकडं व्हॉइस रेकॉर्डिंग आहे आणि आम्ही ते कधीही व्हायरल करू. मी तुमच्यासमोर जर एवढं ठाम सांगतोय तर लक्षात ठेवा, काही रेकॉर्डिंग माझ्याकडे पण आहे. जर तुम्ही 5 लाखाची मागणी माझ्याकडे करता तेही माझ्याकडे आहे, 10 लाखाची मागणी करता तेही माझ्याकडे आहे, परंतु तुमच्यासारखं मला हे व्हायरल करून माझ्याच खांद्याला खांदा देऊन काम करणाऱ्यांची लायकी मला इथे काढायची नाही आहे. मात्र तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ज्यांच्या खांद्याचा आधार घेऊन चालण्याचा प्रयत्न करताय तो खांदा मजबूत आहे का याची पहिली तपासणी करून घ्या. त्यांच्या सांगणं म्हणजे त्यांच्यासारखं मला असं वाटत नाही की त्यांच्याविषयी एवढं काही बोलावं. तुम्हाला ज्यांनी कोणी सांगितलं असेल की या अनुषंगाने याच्यामध्ये 2 कर्मचाऱ्यांची नावं आहेत तुमच्या पत्रामध्ये, की त्या 2 कर्मचाऱ्यांना त्या अधिकाऱ्यांना परत घ्या, म्हणजे आम्ही कमीत कमी 200 कोटी तरी आणू, अशा काही संचालकांनी मला सांगितलं होतं. त्यांना जर घेतलं तर, जुन्या लोकांना जर घेतलं तर त्यांनी ठेवी काढलेल्या आहेत तर त्याच परत आणतील. मग ते जर परत परत आणत असतील आणि असं सांगण्यामागचं जर कोण व्यक्ती असेल तर तुम्ही थोडासा अजून पाठीमागे जाऊन विचार करा की यापूर्वीही एक बँक होती की ती फक्त 300 कोटी जमले नाहीत म्हणून ती बँक गेली, ती त्यांची होती. ही बँक तुमची आमची आहे, त्या तुमच्या आमच्या बँकेसाठी 180 कोटी जमा करायचे आहेत तर ते का करतील? त्यांना स्वतःची बँक वाचवता आली नाही, ती तुमची आमची बँक का वाचवतील? त्यामुळं जे काही आमिषापोटी गेले असतील त्या या गोष्टीचा विचार करावा.